या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लाडक्या सौ रश्मीताई ठाकरे या ठिकाणी आगमन झालेलं आहे त्यांचं. सर्वांनी त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करायचं आहे. सौ रश्मी उद्धव ठाकरे आपल्या सर्व शिवसैनिकांची माय माऊली, महासाहेबांची सावली सौ रश्मीताई ठाकरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. सौ रश्मी उद्धव ठाकरे मॅडम यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. सौ रश्मी उद्धव ठाकरे मॅडम, शिवसैनिकांची माय माऊली, मासाहेबांची सावली सौ रश्मीताई ठाकरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांच्यासोबत सन्माननीय ठाणे जिल्ह्याचे माजी खासदार शिवसेना नेते राजनजी विचारे साहेब यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत. शिवसैनिकांची माय माऊली, मासाहेबांची सावली सौ रश्मी उद्धव ठाकरे मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. सौ रश्मी उद्धव ठाकरे मॅडम यांचा थोडा आवाज कमी करा, थोडा थोडा थोडा, हा वाजवत राहा. या ठिकाणी शिवसैनिकांची मायमाऊली, मासाहेबांची सावली सौ रश्मी उद्धव ठाकरे मॅडम उपस्थित झालेले आहेत. त्यांचं करण मित्र मंडळ आयोजित आदिकरण धमाल दांडियातर्फे या ठिकाणी आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांच्यासोबत या ठिकाणी शिवसेना नेते सन्मान्य खासदार राजनजी विचारे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत. तसेच सौ विशाखा राऊत मॅडम देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. शिवसैनिकांच्या नेहमीच आईसारखी काळजी घेणाऱ्या आमच्या वहिनी साहेब सौ रश्मी उद्धव ठाकरे मॅडम, वहिनी साहेब या ठिकाणी आपण उपस्थित झाला. आपलं या ठिकाणी सन्माननीय नवी मुंबईचे संपर्क प्रमुख MK Madhvi साहेब, नवी मुंबई उपजिल्हा संघटिका सौ विनयाताई मढवी, युवासेना सहसचिव श्री करणजी मढवी, सौ तेजस्वी मढवी यांच्यातर्फे आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
रश्मी उद्धव ठाकरे वहिनी साहेब यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्या सर्वांचे लोकप्रिय शिवसेना नेते सन्माननीय खासदार राजनजी विचारे साहेब यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत.
जगदंबा माते की जय, दुर्गा माते की जय, एकविराय माते की जय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वरता विघ्नाचे नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदरा वटे सिंदूराचे कंठे शोभे माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ते हो श्री मंगलमूर्ते दर्शन मात्रे मन कामना पुरते.
थोडा आवाज कमी कर, थोडा आवाज कमी कर.
जय देव जय देव रत्न भरा तुझ गौरी कुमरा चंदनाचे ओटे कुंकुम केशराम हिरे जडित मुकुट शोभतो भराम ऋणझुण तेणे पुरे चरणे घागुरयाम. जय देव जय देव जय मंगलमूर्ते हो श्री मंगलमूर्ते दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सुंदा वक्रतुंड त्रिनेना दास रामाचा वटपाये सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ते हो श्री मंगलमूर्ते दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारे अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे वारी वारी जन्म मरणाते वारे आरी तो आता संकट निवारे. जय देवी जय देवी महिषासुरवदनी हो दैत्यासुरवदनी सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भवनी माता तुझ ऐसे नाही चारी समले परंतु न भोलवे काही, काही विवाद करिता पडलो काही, ते तू भक्ता लागे पाऊस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरवदनी हो दैत्यासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदाशा, क्लेशापासून सोडवी सोडवी भोपाशा, अंबे तुझ वाचून कोण बोरवेल आशा, नरहर तल्लीन झाला पदकंकज देशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी हो दैत्यासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. ये ही ओ एक वीरा देवी माझे ये ही ओ एक वीरा देवी माझे माऊली ये. घालीन लोटांगण वंदेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे ओवाळीन मने मना. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जगदंब शपालिनी अंबा माते की जय, दुर्गा माते की जय, एकविराई माते की जय.
या ठिकाणी रश्मी वहिनींच्या हस्ते commercial pilot Los Angeles America या ठिकाणाहून तिने तिचं पायलटचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि कोपरखैरणेमधील प्रथम महिला पायलट बनण्याचा तिने या ठिकाणी मान मिळवलेला आहे. आपले आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्या नवी मुंबईचे सन्माननीय जिल्हा प्रमुख प्रवीणजी म्हात्रे साहेब यांची ही सुकन्या आहे. पत्रकारांना विनंती आहे, थोडं खाली बसायचंय, थोडं खाली बसा. पत्रकारांनी थोडं खाली बसायचंय. कॅमेरामन खाली बसा, मागे. या ठिकाणी खुशी सन्मान चिन्ह देऊन तिचा सत्कार होतो. आपल्या नवी मुंबईचे जिल्हा प्रमुख प्रवीणजी म्हात्रे साहेब यांची सुकन्या ही खरंच आपल्या शिवसेनेसाठी आणि आपल्या सर्वांसाठीच एक अभिमानाची बाब आहे. तिचा सत्कार सन्मान या ठिकाणी रश्मी वहिनींच्या हस्ते होतोय.